हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपलं तिखट वरण. तर इथे मी एक तुरीची डाळ, एक वाटी तुरीची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे. तर वरण कसं बनवायचं ते बघूया. इथे मी एक शिजवून घेतली अशी छान नरम आणि त्याच्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, टमाटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. तर चला आता मी पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर आप तर आता आपलं तेल तापून झालेलं आहे. तर इथे बघू शकता अर्धा चमचा आपण राई टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि राई तडतडून झाले की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसणाला छान परतून घ्यायचे. आपला लसूण छान परतून झालेला आहे, लाल झाला आहे. आता हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरव्या मिरचीला पण छान असं परतून घ्यायचं. ते बघू शकता हिरवी मिरची पण परतून झालेलं आहे. आपण आता थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे. पाऊण चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे आता हळद टाकलेली आहे. हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. आता आपण इथे टमाटर टाकून घ्यायचे. टमाटर छान परतून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपली मिरची आणि टमाटर छान असं परतून झालेलं आहे. तर चला आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर पण आपण अशी छान परतून घ्यायची फोडणीमध्ये. हे सगळं साहित्य आपलं असं छान परतून झालेलं आहे, इथे बघू शकता. तर इथे बघू शकता रवीच्या सहाय्याने आपण याला छान असं घोटून घेतलेलं आहे. तर आता हे फोडणीमध्ये आपलं हे छान परतून झालेलं आहे सगळं साहित्य. तर चला आपण याच्यामध्ये आता हे डाळ टाकून घ्यायची. तर असं छान आपलं फिकं अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा. आता याच्यामध्ये आपण जेवढं घट्ट ठेवायचं आहे किंवा जेवढं पातळ ठेवायचं आहे तुम्ही त्या पद्धतीने पाणी टाकू शकता. तर इथे बघू शकता मी एक ग्लास पाणी टाकते, थोडं पातळ करायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा इथे मी मीठ टाकते, एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं फिक्कं वरण तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.